तर नमस्कार मंडळी, तर उद्याच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये Abhijit सावंत हा बाथरूममध्ये झोपलेला असतो. त्यामुळे Suraj चव्हाण आणि Nikki Tamboli त्याची खूप जास्त मजा घेतात आणि त्याला झोपेतून उठवतात. मित्रांनो, मी घेऊन आलो बिग बॉस मराठीमधील काय लेटेस्ट अपडेट. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, उद्याच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये आपल्याला Abhijit सावंत हा बाथरूममध्ये झोपलेला दिसतो, परंतु Suraj चव्हाण आणि Nikki Tamboli त्याला उठवण्याचा प्रयत्न करतात आणि बाथरूमच्या बाहेर जोराजोरात आवाज करतात, Abhijit Abhijit उठ. आणि Nikki Tamboli आणि Suraj चव्हाण त्याची एवढी जास्त मजा घेते की Abhijit सावंतला बाहेर निघावेच लागते. आणि Abhijit सावंत जेव्हा बाहेर निघतो तेव्हा बिना हात धुतल्याचा Suraj चव्हाणच्या हातावर चापट मारतो आणि त्याच्यानंतर Nikki Tamboli आणि Suraj चव्हाण त्याची खूप जास्त फिरकी घेतात. मित्रांनो, त्या आतापर्यंत आपल्याला सात जणांचे जर्नी व्हिडिओ बघायला मिळाले. त्यामधून तुम्हाला सर्वात जास्त कोणाचा जर्नी व्हिडिओ आवडला आणि का आवडला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, सहा तारखेला फिनाले एपिसोड आपल्याला शूटिंग बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की बिग बॉस चारचा विनर आपल्याला कोण होऊ शकते, मला कमेंट सेक्शनमध्ये हेही सांगा.